मंगसुळी येथील श्री खंडोबा देवाची यात्रा पाच एप्रिलपासून. कर्नाटक महाराष्ट्रातील कुलदैवत व श्रद्धास्थान असलेले मंगसुळी येथील श्री खंडोबा देवाची यात्रा पाच एप्रिल ते नऊ एप्रिलपर्यंत भरणार आहे. सोमवारी सात रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून त्या दिवशी मध्यरात्री साखळी तोडण्याचा कार्यक्रम होणार आहे.
यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी मिरज, सांगली, कोल्हापुरातून बिजापूर, बेळगाव येथून खास बसची सोय करण्यात आली आहे. जातीवंत निवडक जनावरांना नऊ एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. भाविकांसाठी व जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. आरोग्याची तपासणीची सोय करण्यात येणार आहे. विविध दुकाने, यात्रेसाठी येणारे स्टॉल यांच्यासाठी विद्युत दीपांची सोय करण्यात आली आहे. यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी चांगली सोय व्हावी यासाठी देवस्थान मंडळ, ग्रामपंचायत, यात्रा समिती प्रयत्नशील आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.